मित्रांनो, एखाद्या गटारीचं झाकण उघडावं, परत ऐका मित्रांनो, एखाद्या गटारीचं झाकण उघडावं आणि त्यातून किडे मकोडे असे बाहेर पडावेत, तशा पद्धतीने या जगामध्ये भोंदूंची संख्या आहे. आणि मित्रांनो, हे मी म्हणत नाही तर जगद्गुरु श्री संत tukaram maharaj म्हणतात, पोटासाठी संत झालेत कलित बहुत. कलियुगामध्ये अशांची संख्या प्रचंड आहे आणि खरे संत हे विरळ आहेत. विरळा ऐसा कोणी तुका त्यासी लोटांगणी. खऱ्या संतांची मित्रांनो इतकी कमी आहे, इतकी कमी आहे की जगद्गुरु श्री संत tukaram maharaj म्हणतात असे संत भेटणं सुद्धा अवघड होऊन बसलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जे आसपास आपल्या आजूबाजूला पाहता आणि ज्यांना तुम्ही महाराज वगैरे संत बिंत काही म्हणता, ते संत नसून मित्रांनो हा भोंदूंचा ढीग आहे. आणि मित्रांनो, चारशे साडेतीनशे वर्षापूर्वी हे जगद्गुरु श्री संत tukaram महाराजांनी लिहून ठेवलेलं आहे आणि अशातीलच एक भोंदू आहे. या भोंदूंचा सरताज आहे, या भोंदूंचा बादशाह आहे सद्गुरू. सद्गुरू मित्रांनो, या सद्गुरूने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे. जवळपास तीन ते चार महिन्यापूर्वी याच्यावर मी व्हिडिओ बनवला होता. मित्रांनो, या सद्गुरूने छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य नाकारलेलं आहे आणि तुम्हाला तर माहीत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचं श्रेय याने एका गोसावीला देऊन टाकलेलं आहे. मित्रांनो, असा हा सद्गुरू पाखंडी स्वतःच्या लेकराला सेटल करतो, स्वतःच्या लेकराला संसार करायला लावतो आणि दुसऱ्यांच्या लेकरांना, दुसऱ्यांच्या मुलींना संन्यास घ्यायला लावतो. तिथं त्यांचं ब्रेनवॉश होतं, वेगवेगळे औषधं त्यांना दिले जातात, त्यामध्ये त्यांना गुंगवून ठेवलं जातं अध्यात्माच्या नावाखाली, देवाच्या नावाखाली. मित्रांनो, या लोकांचं, या मुलींचं शोषण होतं. आतापर्यंत हजारो लाखो करोडो महिलांचं देवाच्या धर्माच्या नावाखाली शोषण झालेलं आहे. आतापर्यंत हजारो लाखो महिलांचं लैंगिक शोषण झालेलं आहे. मित्रांनो, अशा वेळी या भोंदूंना जगद्गुरु श्री संत tukaram महाराजांचीच भाषा कळते. मित्रांनो, अशा लोकांना जिथं भेटल तिथं ठोका असं जगद्गुरु श्री संत tukaram महाराजांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, त्या काळामध्ये जगद्गुरु श्री संत tukaram महाराजांना इतकी कडक भाषा का वापरावी लागली? अशा लोकांपाशी माझा देव नाही, अशा लोकांपाशी पांडुरंग नाही, हे सुद्धा जगद्गुरु श्री संत tukaram महाराजांनी सांगितलेलं आहे. म्हणजे देवाचं धर्माचं सोंग घेऊन पांघरलेले हे भोंदू आहेत. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आश्चर्य म्हणजे आज आमचे जे वारकरी आहेत या भोंदूंची बाजू घेताना दिसत आहेत. या सद्गुरू बाबतीत पाहिलं नाही, परंतु आसाराम बापूच्या प्रकरणामध्ये किंवा अशा वेगवेगळ्या प्रकरणामध्ये हे मी पाहिलेलं आहे. म्हणजे हे जगद्गुरु श्री संत tukaram महाराजांचा सिद्धांतच आजचे वारकरी मानायला तयार नाहीत. tukaram महाराजांचं जे काही ज्ञान होतं ते अनुभवाच्या आधारित होतं. tukaram महाराजांनी जे पाहिलं, जे निरीक्षण केलं, जे अनुभव घेतले तेच त्यांनी गाथेमध्ये मांडलेले आहेत. अनुभव आले अंगात ते या जगा देतसे, तुका म्हणे अरे वाचाळ हो ऐका, अनुभवाविन नका वाव घेऊ. मित्रांनो, असा हा सद्गुरू, असे सद्गुरू तुम्हाला फुटाफुटावर भेटतील. कोणी छोटा सद्गुरू भेटेल, कोणी मोठा सद्गुरू भेटेल, कोणी गाव पातळीवरचा सद्गुरू भेटेल, कोणी तालुका पातळीवरचा सद्गुरू भेटेल, कोणी एखाद्या ठिकाणचा सद्गुरू भेटेल. त्यापासून आपल्या घरातील महिलांना, मुलींना वाचवा. मित्रांनो, डॉक्टर श्याम मानव यांचं एक पुस्तक आहे, बुवा तेथे बाया वृक्ष तेथे छाया. हे पुस्तक प्रत्येकाने वाचलं पाहिजे. आणि tukaram maharajांनी सुद्धा हे मांडलेलं आहे, हे लोक रसशिष्णाचे अंकित आहेत. ही भाषा tukaram maharajांची आहे. आणि मित्रांनो, त्यामुळे तिथं माझा देव नाही. tukaram maharajांचं एक चरण आहे, नीट लक्षात घ्या. म्हणे विठोबाचा दास देखोनी परनारी सहसे, तेथे नाही माझा देव. tukaram maharajांनी म्हटलेलं आहे. स्वतःला देवाचा भक्त म्हणून घेतो, परंतु परस्त्रीकडे पाहून हसतो, तिथं माझा देव नाही. ही भाषा tukaram maharajांची आहे. स्वतःचं संस्थान चालवण्यासाठी, स्वतःचं देवस्थान चालवण्यासाठी, स्वतःचा आश्रम चालवण्यासाठी महिलांचा, स्त्रियांचा, मुलींचा जर अशा पद्धतीने वापर होत असेल तर मित्रांनो, होईल तैसे बळ फजीत करावे ते खळ. ज्या पद्धतीने तुमची क्षमता आहे, माझी जेवढी क्षमता आहे तेवढा जगद्गुरु श्री संत tukaram maharajांच्या आदेशाने मी विरोध करत आहे. tukaram maharaj म्हणतात, होईल तैसे बळ फजीत करावे ते खळ. त्यामुळे मित्रांनो, अशा पाखंड्याला, ढोंग्यांना ओळखायला शिका आणि आपल्या माता भगिनींचं संरक्षण करा. मित्रांनो, आपल्या माता भगिनींना अशा बुवा बाबांच्या नादाला लागू देऊ नका. परमार्थ ही एक खूप मोठी उच्च कोटीची गोष्ट आहे, त्यामध्ये या पाखंडी बुवा बाबांचा काहीही संबंध नाही. हे लोक केवळ तुम्हाला भुलवण्याचं काम करतात, खोटा परमार्थ सांगून, पाखंड सांगून. आणि या पाखंडाचं खंडन करणं म्हणजे धर्म आहे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. आणि अशा वेळी तीक्ष्ण उत्तर, तीक्ष्ण शब्दांचा वापर करायचा tukaram maharajांनी सांगितलेला आहे. आणि एक tukaram maharajांचा पाईक म्हणून, त्यांचा भक्त म्हणून मी हे काम माझ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु आमचेच काही लोक आता मला धर्मविरोधी म्हणत आहेत. परंतु मित्रांनो, हरकत नाही, त्या काळामध्ये tukaram maharajांना विरोध करणारे सुद्धा यांचेच वैचारिक पूर्वज होते आणि त्या मानाने मी अगदी क्षुल्लक आहे, tukaram maharajांचा पाईक आहे. त्यामुळे शेवटपर्यंत लढत राहणार. आपण सुद्धा साथ द्या. रामकृष्ण हरी. जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.